जय महाराष्ट्र. मी गायत्री वैद्य, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना शिंदे गटमधून बोलत आहे. आज पत्रपरिषद घेतली किशोर जयरामजी चकोले यांनी. त्या पर त्या पत्रकार परिषदमध्ये मी पण तिथं उपस्थित होती. या अगोदर मला पत्रकार भवनमधून एक कॉल आला की कोणा चकोले नावाच्या व्यक्तीवर मारहाण होणार होती आणि मी तिथे पोहोचली. तिथं सगळ्या लोकांनी त्यांचा घेराव केला होता. मी पत्रकारांच्या सोबत चर्चा केली, मी बोललो त्यांच्याशी, तर पत्रकारांनीही सांगितलं का हा यांच्यावरती कोणीतरी हमला करणार होते. मी त्या हमल्यात सगळं मी विचारलं त्यांना आणि मग मी त्यांना सेफली घरी माझ्या गाडीमध्ये पोहोचवून दिले किशोर चकोलेंना. त्यानंतर त्यांचा डब्ल्यू सी एलचा काही विषय आहे, त्या डब्ल्यू सी एलच्या विषयाच्या वरती काही मी एक माझ्या लेटर हॅडवरती मी निवेदन बनवले. आज मी ते कमिशनर कमिशनरला दिलं, सी पी ऑफिसलाही दिलं. त्या क त्याच्यानंतर मला पत्रपरिषदमध्ये जा गेली, मी त्यांच्यासोबतच गेली आणि मला बोलले बोलले तिथं ते की आम विषय होता त्यांचा हा की डब्ल्यू सी एलचे ते शिवकुमार जो यादव आहे त्यांचा आणि वि किशोर चकोले यांचा काही वाद सुरू आहे काही विषयावर. त्या वादाविषयी त्यांनी ते चकोलेवर तर जे आणि त्याच्यानंतर एक आमचे नेते आशिषजी जयस्वाल, माननीय आशिषजी जयस्वाल यांच्यावर तर जे आरोप केलेले आहे ते त्यांनी सिद्ध करून दाखवावं की खरंच हे केलेलं आहे का. जर केलं असेल तरी ठीक आहे. आमच्या नेत्याने आम्हाला एकच शिकवण दिलेली आहे, तो आपला असो की पराया असो, मदत करायला तत्पर राहायचं. कधी पण मला कुठूनही फोन येतं, मी तितक्या वेळेसही माझी टू व्हीलर उचलते, तितक्याच रात्री मी कुणाची मदत करायला जात असते. बस माझे एवढंच बोलणं आहे की त्यांनी त्याची चौकशी करून जोही माननीय आमच्या आशिष जयस्वाल साहेबांवरती जोही आरोप केलेला आहे तो त्यांनी सिद्ध करून दाखवावा. आणि माझं नम्र विनंती आहे पत्रकारांना की कुठलीही चुकीची बातमी टाकू नये. जय महाराष्ट्र.